नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE twenty four.
चौदा वर्षाच्या अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेल्याची धक्कादायक घटना उघडकीस. आज दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात साहेब श्री सोमनाथ घारगे यांना भेटून निवेदन देण्यात आले. यावेळी तक्रारदार संतोष राजाराम बरकडे, राहणार चोभूत, तालुका पारनेर, तसेच ननू बरकडे, पोपट बरकडे, पावसा पाटील बरकडे, ताईबाई घुले, गणेश बरकडे, सरपंच गुंडा भोसले यांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, मी वरील ठिकाणचा कायमचा रहिवासी असून माझी मुलगी कविता रामा घुले, वय वर्ष सतरा वर्षे नऊ महिने, ही तीन वर्षापूर्वी चौदा वर्षाची असताना पांडू रामा केसकर, राहणार वडकुटे, तालुका पारनेर या व्यक्तीने तिला पळवून नेले. यासंबंधी मी पारनेर पोलीस स्टेशन रीतसर तक्रार दाखल करून तीन वर्षापासून त्या तक्रारीचा पाठपुरावा करत आहे, परंतु अद्याप पांडुरामा केसकर याच्यावर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. तसेच तीन वर्षापासून आमचा आमच्या मुलीशी कोणताही संपर्क झालेला नाही. ती जिवंत आहे का नाही याची आम्हाला कल्पना देखील नाही. तरी वरील व्यक्तींशी संपर्क केला असता आम्हाला तो धमक्या देतो, तुमची मुलगी मी तुम्हाला दिसू देणार नाही, तुमची भेट होऊ देणार नाही, अशा आम्हाला तो धमक्या देऊन धमकवत आहे. यामुळे आम्हाला आमच्या मुलीच्या जीवासोबत वरील व्यक्तीने काहीतरी घातपात केला आहे का अशी शंका व्यक्त होत आहे. वरील इसमाच्या गावात मोठा जोड जमाव असल्याने सदरील गावात त्यांची दहशत आहे. वरील इसम हा नंगड व गुंड प्रवृत्तीचा असून त्याच्यापासून मला व माझ्या कुटुंबियाच्या जीविताला तसेच अल्पवयीन मुलीच्या जीवितासही धोका निर्माण झाला आहे. तरी मेहरबान साहेबांनी आमच्या या अर्जाची दखल घेऊन सबब माननीय साहेबांना विनंती आहे की वरील व्यक्तीची चौकशी करून त्याच्यावर गुन्हा दाखल करून जर माझी मुलगी जिवंत असेल तर तिला त्याच्यापासून आम्हाला मिळवून देण्यात यावे व त्याने आमच्या मुलीसोबत काही गैरकृत्य केले असेल तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी व आम्हाला न्याय मिळवून देण्यात यावा, अशा आशयाचे निवेदन नम्र विनंतीद्वारे करण्यात आलेले आहे.
पोपट इटोबा बरकडे, चोंभूत. आम्ही आता नगरमध्ये आलो, आयला नगरमध्ये आलो. आमची बाशी नेली, तीन वर्ष झालं आमची बाशी नेली, आमचा काय तपासच नाही त्याचा. आम्ही रोज जातो पारनेरला, पारनेरवर नुसतं आमच्या तोंडावरून हात फिरवते तर आम्हाला आणि दखलच घेणार आमची कोण. तेव्हा नगरमध्ये आयला नगरमध्ये आलो तेव्हा आमचं इथं काहीतरी आमची दक्षता घ्यावं. तीन वर्ष झालं आमची कोण दक्षताच घेणार. मेला लिहि दाखवणार का ती दाखवणार आम्हाला.
नाव गणेश बाळू बरकडे, राहणार चोंभूत, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. आमचे आत्याची मुलगी कविता कामागुले ही अ, अल्पवयीन असताना पांडुरामा केसकर या मुलाने पळून नेली. ते पारनेर पो पोलीस स्टेशनला आम्ही दखल देतो, पण ते काही घेत नाही. त्यांनी का आतापर्यंत आम्हाला तीन वर्ष झाले याला पोटा मारतो, पण त्यांनी काय आम्हाला दक्षता घेतलीच नाही आमची.
आम आज येथे अहिल्यानगर येथे एस पी साहेबांच्या कार्यालयात आलतो. त्यांनी आज त्यांना आम्ही निवेदन दिलं. तेव्हा आज म्हणले आम्ही दखल घेऊ.
ताईबाई कामागुले आमची मुलगी तीन वर्ष झाली तशी नेली. रा पांडू रामा केसकरांनी काही दखल नाही आहे का मेली काय आम्हाला काय दाविना जिती दाविना मेलाली दाखवाना. आमचा बांधभाव आहे तिथं आम्हाला धमकी देते तिथं, काही पण धमकी देते तिथं वावरापाशी आलं हातपाय मोडू अमकं करू.
मी चंदू खेमनर, राहणार पारनेर. हे तीन वर म्हणजे चौदा चौदा वर्षाची अस असताना मुलगी यांनी अ, त्या पोरांनी पळून नेली. मुलगी वाड्यावरून नेली निघूनमधून. आत्तापर्यंत काही ती मुलगी सापडली नाही. पण आमची एस पी साहेबा एस पी महोदय साहेबांना विनंती तर लवकरात लवकर आम्हाला गरिबाला न्याय मिळवून द्यावा ही आम्ही अपेक्षा ठेवतो. उजू देवेंद्र फडणवीस गृहमंत्री साहेबांना माझी एवढीच विनंती आहे, साहेबांनी आम्हाला लवकरात लवकर गरिबाला न्याय मिळवून द्यावा. त्यांनी पण थोडं लक्ष घालावं मीडिया मीडियाच्या माध्यमातून. त्यांना पण माझी विनंती आहे, त्यांनी साहेबांनी साहेबांनी थोडं लक्ष घालावं या प्रकरणामध्ये.